सोलापूर विकास मंचनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेऊन सोलापूरकरांच्या विमानसेवाविषयीच्या तीव्र भावना केंद्रीय स्तरावर पोहोचवा अशी मागणी केली आहे.
सोलापूर विमानतळाच्या दीर्घकाळ प्रलंबित परिस्थितीमुळे सोलापुरातील नागरिक, व्यापारी आणि उद्योजकांमध्ये तीव्र नाराजी आहे. या नाराजीचा आवाज सोलापूर विकास मंचच्या नेतृत्वाखाली नुकत्याच झालेल्या निदर्शनांमधून स्पष्टपणे उमटला. सोलापूर विकास मंचचे प्रतिनिधी केतन शहा, घनश्याम दायमा, रुपाली निंबाळकर, सुनील दुस्सल, लक्ष्मीकांत दंडी, सुहास भोसले, मनोज क्षीरसागर आणि विजय कुंदन जाधव यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी सोलापूर प्रवासी विमानसेवेतील सर्व अडथळे तात्काळ दूर करण्यासाठी ठोस पावलं उचलण्याची मागणी केली. प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की विमानतळाची उपेक्षा झाल्यानं सोलापूरचा विकास ठप्प झाला आहे. कृषी, उद्योग, व्यवसाय आणि व्यापार यावर मोठा परिणाम झाला असून सोलापूरचा आर्थिक विकास अडचणीत सापडला आहे. सोलापूर विकास मंचच्या प्रतिनिधींनी इशारा दिला की जर विमानतळाच्या कामकाजात आणखी उशीर झाला तर शहरातील नागरिक आणि संघटना उग्र आंदोलन करतील. यावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सर्व अडथळे तातडीनं दूर करण्यासाठी आणि विमानतळ प्रकल्प वेगानं पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आश्वासन दिलं. दरम्यान सोलापूर विकास मंचच्या 30 डिसेंबर रोजी झालेल्या आंदोलनाची दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी बैठक आयोजित केली आहे. या यशस्वी प्रयत्नामुळं सोलापूर विकास मंचनं सोलापूरकरांचे प्रश्न थेट राज्य आणि केंद्र सरकारपर्यंत पोहोचवले आहेत.